शेती पंपासाठी प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट महावितरण कंपनीने घातला आहे. रिचार्ज पद्धतीने शेतकऱ्यांना शेती पंपाच्या विजेसाठी ॲडव्हान्स पैसे भरावे लागणार आहेत. शेतकऱ्यांशी चर्चा न करताच कंपनीने हा एकतर्फी निर्णय घेतला आहे. आधीच अडचणीत असलेला शेतकरी वर्ग यामुळे पुन्हा अडचणीत सापडणार आहे. त्यामुळे शेती पंपासाठी प्रिपेड मीटर बसवू नयेत. जी बसवली आहे ती तात्काळ काढून घ्यावीत, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आज उपजिल्हा प्रमुख सुरेश पवार, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख रणधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळे तालुका पन्हाळा येथील महावितरण कंपनीच्या उपकार्यकारी अधिकारी दयानंद कमतगी यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. तत्पूर्वी या अन्यायकारी प्रकाराबाबत पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
ही मीटर प्रीपेड नसून स्मार्ट मीटर आहेत. फीडर सेपरेटेशन असणाऱ्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना दिले आहेत. शिवाय ज्या शेतकऱ्यांची वीज बिलाबाबत सातत्याने तक्रार आहे अशा शेतकऱ्यांना बिलातील अचूकता समजावी यासाठी स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत. यापुढे शेतकऱ्यांना विचारात घेऊनच निर्णय घेतला जाईल असा खुलासा कमतगी यांनी यावेळी केला. स्मार्ट मीटरच्या आडून भविष्यात प्रीपेड मीटर बसवण्याचे नियोजन सुरू असू शकतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी जागृत राहण्याची गरज असल्याचं रणधीर पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी तालुका प्रमुख कृष्णात कदम, शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख गणपती देसाई, गगनबावडा तालुका प्रमुख सतीश पाणारी, शेतकरी सेना तालुका प्रमुख दिलीप मिसाळ, उपतालुका प्रमुख प्रशांत पवार, उपतालुका प्रमुख विनायक पाटील, विभाग प्रमुख आप्पा इंजुळकर, युवासेना तालुका प्रमुख राकेश चौगले, शेतकरी संघटना तालुका प्रमुख पांडुरंग टिके, शेतकरी सेना विभाग प्रमुख बाजीराव मोरे, सिकंदर भैया, युवासेना गगनबावडा विभाग प्रमुख सलमान मुकादम, धनाजी बच्चे, पुनाळ शाखा प्रमुख संजय कारंडे, अरुण चौगले, बाजीराव कदम, कृष्णात पवार, विष्णू कुरणे, निवास कोले, तानाजी कोले, संभाजी माळवे, दामाजी कुंभार, बळवंत चौगले आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मुजरा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी साहेब आणि आपल्या जमलेल्या सर्व शिवसैनिकांना मी वंदन करतो. जिल्हा आमचे उपनेते आणि जिल्हा प्रमुख संजय बाबा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आणि उपजिल्हा प्रमुख आमचे सुरेश पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं एक प्रिपेड बिल बिल संदर्भात निवेदन द्यायला आलेलो आहे. आज बघा, तसं बघायला गेलं तर dish T V, cable T V ह्यांच्या ह्या ह्यांना सगळ्यांना प्रिपेड बिलं आम्ही ऐकली होती, ती मनोरंजनाची साधनं होती. आज शेतीपंपाला सुद्धा प्रिपेड मीटर बसवायला आहेत असं आमच्या कानावर आले. म्हणजे शेताला सुद्धा हे शासन मनोरंजनाचं साधन समजते का काय, अशी आमच्या जरा संभ्रमावस्था निर्माण झाली. आज बघायला गेलं तर खताचे दर, मजुराचे दर हे आपल्याला परवडत नाही. एकंदर शेती धंदा हा तोट्यातला धंदा आहे. आणि आपण प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर इथलं मुख्य पीक काय? ऊस.
ऊस हे साधारण ऊसात शेतात राहतात सतरा ते अठरा महिने, अठरा महिन्यानंतर ते कारखान्याला जातं. कारखाना जर चांगला असेल तर एक दोन महिन्यात तो बिल आपल्याला देतो. त्या एकोणीस वीस महिने झाल्यानंतर ते पहिलं बिल जातं कुठं? सोसायटीला. सोसायटीतनं भागल्यानंतर मग आमच्या शेतकऱ्याच्या हातात पैसे येतात आणि मग तो शेतकरी वीज बिल भरतो. आणि मला इथं सांगायला अभिमान वाटतो की कारखानदार असू देत किंवा वीज चोरी करणारे असू देत, याच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा अतिशय प्रामाणिक शेतकरी आहे. आणि हे प्रामाणिकपणाचं फळ म्हणून हे आमच्यावर असले निर्णय लादले जातात का, हा संशय आमच्या मनात निर्माण झाला. आणि या अन्यायी निर्णयाला विरोध म्हणून आमच्या कानावर जी बातमी आली त्याला विरोध म्हणून आम्ही या विभागीय कार्यालयात निवेदन लोकशाही मार्गाने निवेदन द्यायला आलो. हे जर निर्णय मागे घेतला नाही तर याच्या विरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं आपल्या माध्यमातून सांगतो. साहेबांनी आमच्या ज्या काही शंका होत्या त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे आणि आमचा शंका दूर केलेली आहे. हे आता आम्हाला असं वाटतंय, पण भविष्यात ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जर हे वागले नाहीत किंवा आणि परत अन्यायी निर्णय जर शेतकऱ्याच्या माती मारायला प्रयत्न केला तर तो आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे हाणून पाडणार, हा इशारा इथं देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.